नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग मिरज मार्गावरील नायरा पेट्रोल पंपानजीक मंगळवारी सायंकाळी चारचाकी आणि दुचाकी यांच्यात झालेल्या समोरासमोर धडकेत एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे पसरलेले खडी आणि दगडगोटे या अपघाताला कारणीभूत असल्याचे प्राथमिक स्वरूपात समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरग अशोकनगर येथील रहिवासी गोविंद बाळासो माळी, वय सत्तावीस, हा तरुण आपल्या मोटरसायकलवरून क्रमांक एम एच दहा डी एस अठरा तेवीस आरग मिरग रस्त्यावरून जात होता. त्यावेळी नायरा पेट्रोल पंप परिसरात समोरून येणाऱ्या चारचाकी गाडीशी क्रमांक एम एच पन्नास ए तीस बेचाळीस या दुचाकीची जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की गोविंद माळी हा गंभीर जखमी झाला असून त्याच्या दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. गंभीर जखमी झालेल्या गोविंदला तातडीने मिरज येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान चारचाकी चालक विजयकुमार बाळासू पाटील, वय तीस, राहणार आरग, यांच्या गाडीचेही या अपघातात नुकसान झाले आहे. सध्या आरग मिरज या मुख्य रस्त्याचे रुंदीकरण आणि दुरुस्तीचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खडी आणि दगडगोटे विखुरलेले आहेत. त्यामुळे वाहन चालकांचे नियंत्रण सुटण्याचे प्रमाण वाढले आहे. याच विखुरलेल्या खडीमुळे हा अपघात झाल्याचा संताप नागरिक ग्रामस्थातून व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. दोन्ही वाहने पोलिसांनी ताब्यात घेतली असून या प्रकरणाचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.